आज खूप दिवसांनी किचनमध्ये मी चमचमीत अशी भाजी बनवली, तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर एक मोठा कांदा आपण उभा कापून घेतला आहे अशा पद्धतीने. कांद्याचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, हळद, धने जिरे पूड आणि इथे आपण घेतला आहे लाल तिखट, कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी. आता कसुरी मेथी घालायची नसेल तर फक्त कोथिंबीरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. मीठ घ्यायचे चवीनुसार, थोडीशी साखर घ्यायची, कढीपत्ता घ्यायचा आहे आणि इथे मी घेतल्या आहेत दोन हिरव्या मिरच्या. तुम्ही लाल सुक्या मिरच्यासुद्धा इथे वापरू शकता. आणि त्यानंतर एक वाटीभर इथे आपल्याला दही घ्यायचं आहे आणि फ्रेश दही घ्यायचं, ते थोडंसं फेटून घ्यायचं. किंचितसं आंबटसर असलं तरी चालणार आहे, त्याने चवही खूप छान येते. चला तर मग सुरू करूया अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी भाजी. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल आणि तेल थोडंसं गरम करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मोहरी आणि जिरे. मोहरीचं जे प्रमाण आहे ते आपण थोडंसं जास्त ठेवलं आहे, म्हणजे जिऱ्यापेक्षा थोडंसं जास्त ठेवलं आहे आणि हलकेसे जिरे घातले. त्यानंतर पुन्हा आपण थोडीशी मोहरी घातली आहे. दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, त्या शिजल्यानंतर अशा खायला खूप सुंदर लागतात म्हणून आपण इथे दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही लाल सुक्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. आणि त्यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे. कापून घेतलेला कांदा आपण यामध्ये परतून घेणार आहोत. कांद्याचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. उन्हाळा आहे म्हणून कांद्याचं प्रमाण हे आपल्या आहारामध्ये, जेवणामध्ये थोडंसं जास्तच पाहिजे, म्हणून पांढरा कांदा हा तुम्ही तोंडी लावायला घेऊ शकता, कारण त्याने उष्णता कमी होते, उष्णतेचा त्रास आपल्याला होत नाही, उन्हाचा त्रास होत नाही. म्हणून पांढरा कांदा जर तुम्हाला भेटला तर तो नक्की वापरा. कांदा हलकासा मऊसर झाला की त्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आल्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आणि लसूण थोडासा जास्त वापरायचा. आता सध्या उन्हाळा आहे म्हटल्यावर थोडासा लसूणसुद्धा कमी वापरा, कारण लसूण हा थोडासा उष्ण असतो. तर चवीपुरताच आपण इथे तो घेतला आहे. तो सुद्धा आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. छान असा खमंग असा परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पुन्हा एक एक साहित्य ॲड करायचं आहे. तर त्यामध्ये आपण कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता हा नंतरच घालायचा, जेणेकरून त्याचा जो रंग आहे तो तसाच राहतो, काळा पडत नाही. जर तुम्ही हा फोडणीमध्ये डायरेक्टली घातला तर तो लगेचच काळा पडतो आणि चवीलासुद्धा छान लागत नाही. त्यानंतर मसाले ॲड केलेले आहेत. यामध्ये तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता, पण घरगुती आपण इथे मसाले वापरून ही भाजी बनवतोय, अतिशय चमचमीत होते म्हणून फारसे मसालेसुद्धा वापरायची गरज पडत नाही. हे व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये उकडलेले बटाटे घालायचे. तर इथे मी चार उकडलेले बटाटे घेतले, थोडे मोठे मोठे अशा पद्धतीने ते कापून घ्यायचे. एक ते दीड मिनिटभर हे आपल्याला अशा पद्धतीने परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण साखर आणि मीठ घालणार आहोत. चवीनुसार घ्यायचं आहे आणि साखरेऐवजी तुम्ही गुळाचा वापरसुद्धा इथे करू शकता. त्यानंतर भरपूर अशी गावरान कोथिंबीर घालायची आहे आणि दही घालायचं आहे. तर दही आपण हे थोडंसं फेटून घेतलं आहे, साधारणतः एक मोठी वाटी असेल तेवढं आपण dahi घेतलं आहे. दह्याचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातले. तर पाण्याचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. म्हणजे भाजी तुम्हाला कशाबरोबर खायची आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कसुरी मेथी घातली आहे आणि हे मीडियम गॅसवर आपल्याला मस्त असं उकळू द्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत, म्हणजे तरी दिसत नाही तोपर्यंत हे आपण उकळून घेऊया. ही भाजी जी आहे ती तुम्ही नानबरोबर किंवा रोटीबरोबर, फुलक्यांबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर तर ही अप्रतिम अशी लागते. भाकरीबरोबरसुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता, खूपच सुंदर लागते. आणि मीडियम गॅसवर ही छान आपल्याला तरी येईपर्यंत छान अशी उकळून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता मस्त तरी आली आहे आणि चमचमीत अशी ही आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आपल्याला उन्हाळ्यामध्ये फारसं काही खावंसं वाटत नाही आणि तोंडालाच फारशी चव पण नसते, सारखं पाणी प्यावंसं वाटतं. म्हणून अशी ही झटपट चटपटीत होणारी बटाट्याची भाजी नक्की ट्राय करून बघा, कारण बटाटे हे सर्वांनाच आवडतात. तर ही भाजी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.